पैठणमधील नामदार शरद चंद्रजी पवार भाजी मार्केटच्या बोर्डावर काळे फासले. शेजारील एका मस्जिद आसपास अस्वच्छतेमुळे घाणीचे साम्राज्य. शहरामध्ये पिण्याचे पाणी अस्वच्छ, अतिक्रमण, नगरपरिषदचे जाणूनबुजून दुर्लक्ष. पैठणमधील नामदार शरद चंद्रजी पवार भाजी मार्केटच्या बोर्डाला काळे फासले. ह्या बोर्डाला काळे फासणारे नगरपरिषद अधिकारी होते. शेजारी असलेल्या एका मस्जिद समोर घाणीचे साम्राज्य आहे. या ठिकाणी अनेक मुस्लिम समाजाचे लोक नमाज पाडण्यासाठी या ठिकाणी येतात. अशा पवित्र ठिकाणी घाणीचे साम्राज्य असल्यामुळे हे आपल्या देवाची प्रार्थना करीत असताना यांना येथे असलेल्या केर कचरा कुंडीमुळे घाणीमुळे अतिशय दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. या परिसरामध्ये अतिशय दुर्गंधी सुटलेली आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. तसेच होण्याची शक्यता टाळता येत नाही. दररोज नगरपरिषद पैठणचे स्वच्छता निरीक्षक धर्मराज उजागरे शंभर फुटाच्या अंतरावर येऊन पैठण शहरामध्ये कचरा उचलण्याचे नियोजन करतात. पण या ठिकाणी असलेल्या दुर्गंधयुक्त कचरा याकडे जाणून बुजून कानाडोळा करून लक्ष देत नाही. नगरपरिषदकडे पुष्कळ स्वच्छता कामगार असताना सुद्धा हे मस्जिद समोरील दुर्गंधयुक्त कचऱ्याकडे लक्ष देत नाही. याविषयी इथे असलेल्या मुस्लिम समाजाच्या जनतेने नगरपरिषद पैठणच्या स्वच्छता निरीक्षक धर्मराज उजागरे, मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्याकडे दु दुर्गंधयुक्त कचरा उचलून यांची नीटनेटकी विल्हेवाट करावी अशी विनंती करून सुद्धा यांनी या विनंतीला मानलेले नाही. तसेच इतर नगरपरिषदचे कर्मचारी यांना याविषयी विचारपूस केली असता नागरिकांना उडवाउडवीचे उत्तर देत आहे. त्यामुळे यांच्यावर कठोर कारवाई प्रशासनाने करावी. तसेच पैठण शहरामध्ये येणारे पिण्याचे पाणी हे माती मिश्रित गढूळ अस्वच्छ असल्याचा दावा पैठण येथील नागरिकांनी केला आहे. तसेच यावेळी त्यांनी तेज खबर महाराष्ट्र न्यूजला दिलेल्या मुलाखतीत सांगितले आहे. तरी प्रशासनाने योग्य ते कठोर पावले उचलून मस्जिद समोरील दुर्गंधयुक्त कचऱ्याचे ढिगाची दररोज विल्हेवाट लावावी. तसेच या परिसरामध्ये कचरा टाकणारे लोकांवर कडक कारवाई करावी. तसेच पैठण शहरामध्ये सर्व लोकांना नगरपरिषदने नळाद्वारे सोडलेले प्यायचे पाणी हे माती मिश्र गढूळ येऊ नये अशी मागणी पैठणमधील नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. तेज खबर न्यूज चॅनल उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.
पैठण नगरपालिकामध्ये स्वच्छताची फार दुर्लक्ष होत आहे. इथं मस्जिद आहे, भाजी मार्केट आहे, इथं लोकांचे घरं आहेत, ते असून पण इतकं स्वच्छता नाही अजिबात. लोकांचे लक्ष, नगरपालिकांचे कर्मचारी वर्गांचं लक्ष नाही आहे. भाजी मार्केटजवळ एक मस्जिद आहे, तिथं पवित्र मंदिर असल्यामुळे तिथं लोक नमाजाला जाणं येणं करतात आणि ते करतात. तर त्याच्यामुळे इथं स्वच्छताचे अजिबातच लक्ष नगरपालिकातर्फे आहेच नाही. लगे गटरीवर भरलेले आहेत आणि इथं उकंडे उकंडे नसलला बी उकंडे केलेले आहेत आणि भरपूर इथं घाण पडलेली आहे, घाण राहते.
आणि नगरपालिकाची नगरपालिका भंग झाल्यापासून पण तरी नगरपालिकेच्या यामध्ये सगळ्यात जबाब मोठी जबाबदारी आहे विद्यमान रनिंग आमदारांची आहे. पैठणमध्ये पण भरपूर पाणी एकदम घाण घर लोकांच्या घरात येत आहे आणि पाण्याची स्वच्छता अजिबात नाही आहे. आणि इथं इतकी दुर्लक्ष, इथं भाजी मार्केटच्या आजूबाजूला सरकारी दवाखान्याच्या परिसरामध्ये इतकी मोठी घाण पडलेली आहे आणि अजिबात कर्मचारी वर्ग येत नाही, पाहत नाही आणि दुर्लक्ष देतात. आमदारांची जबाबदारी असल्यामुळे नगरपालिका भंग झाल्यानंतर पण इथं पैठणमध्ये स्वच्छता, पाणी प्यायला येत नाही लोकांना, घाण पाणी येत आहे आणि इतकं नगरपालिकाचे कर्मचारी वर्गाचं लक्षच नाही अजिबात आणि शिव पण लक्ष घालत नाही, पाहत नाही. अशी परिस्थिती इथं पैठणची झालेली आहे की पैठणला लक्ष देण्यासारखं कोणीच नाही इथं. आणि इथं आमदारची जबाबदारी असताना पण आमदारांनी कधीच इथं पैठणच्या पाण्यावर लक्ष दिलं नाही. पंचायत समितीचे काम असो का नगरपालिकेचे काम असो का कुठले काम असो, काम लोकांचे होत नाही, कामचे वर लक्ष देत नाही. आणि स्वच्छताबाबत इथं मस्जिद परिस्थितीत तर इतकी घाण आहे काही विचारू नका.
इथं पैठणचे स्वच्छता निरीक्षक आहेत, इथं आता मीटिंग भरत आहे, त्यावेळेस तुम्ही बोलत नाही का त्यांना?
पैठणचे भरपूर लोक बोलले ना त्यांना जाऊन, हे आमचे
भरपूर बोलले. इथं शिवसाहेबाच्या याच्यावर लक्ष आहेच नाही.
हा
कर्मचारी बी लोक म्हणते आमचं इथे ड्युटी नाही, तिकडे ड्युटी नाही. यांना का सांगा, जे कर्मचारीला सांगितलं आम्ही हे घाण बिन पडलेली आहे, ते म्हणते आम्ही हे भागात नाही, तिकडच्या भागात आहे.
स्वच्छता निरीक्षक ते उ- उजगिरी आहेत, त्यांना बोलले का तुम्ही?
आता परत काही बार आम्ही सांगितलेलं आहे त्यांना, पाण्याबाबत बोलले, घाणच्या बाबत बोलले, हे काय दुर्लक्ष करते
सगळ्यांना बोलले, पाण्याबाबत बोलले, नगरपालिकेच्या कर्मचारी पण. नगरपालिका भंग झाल्यापासून नगरसेवकांचे लक्ष नसल्यामुळं ते त्यांच्यावर कोणी बोलणार नाही, कोणी कंट्रोल करणार नाही.
कर्मचारी लोक खूप. शिवला बी दिलेले, कोणी असो कोणीच नाही.
शिव असो का कर्मचारी वर्ग असो का कोणी असो, कधी कधी कुत्रे मरून पडलेले असतात दोन दोन तीन तीन जागेवर, तो उचलत नाही लवकर,
तर माणसाला जा यायची, भाजीपाला यायचं इतकी घाण वास आहे की इथं आजारी पडायची व्यवस्था लिहिली आहे. पण कोणी हे नगरपालिका लोक कोणी दूर पाहून बी जाते, पण याच्यावर काही लक्ष देत नाही.
अजिबात नाही लगे.
आज शिव तर फार देतच नाही, ते फक्त त्यांच्या कर्मचारीवरच चाललेले आहे, त्यांचं काय भांडणं चाललेले आहे त्यांचे.
प्यायचं पण लय मोठा प्रश्न आहे पाण्याचं, त्याच्यात पण घरांचे
त्यांना कधी बी सांगितलं ते म्हणते आमचे पगार नाही, हे नाही, त्यांना काय सांगा मग. नगरपालिकेची अशी दुर्दशा आहे. पैठणचा आमदार असून इकडे असे हाल आहे पैठणचे, फक्त आले का तर तेवढंच करते ते,
नगरपालिका भंग झाल्यापासून नगरसेवकांची जबाबदारी काहीच नाही. तर नगरपालिकेच्या माध्यमातून कोणी आम्ही जनता चार पाच लोक मिळून त्यांच्याकडे जातात, पण ते कधी त्यांच्यावर लक्ष आमच्या बोलण्यावर देत नाही.
काहीच नाही. हा देत नाही
नगरसेवक भंग नगरसेवक सध्याला नसल्यामुळं आणि पैठणच्या पाण्याचं तर इतकं मोठं प्रश्न आहे.
ना,
आमच्या घरात आता दोन तीन दिवस झाले पाणी आलं नळाला, इतकं घाण पाणी आलं, तुम्हाला काय सांगावं. त्या पाण्यामध्ये असे जंतू वगैरे होते आणि त्याच्यावर पाण्यात ब्लॅचिंग नाही, पावडर नाही, काय नाही लगे, अजिबात लगे नाही.
आजारी पडलो.
तर अशी परिस्थिती आहे सध्याला. आणि स्वच्छतेच्या बाबतीत तर फारच मोठी परिस्थिती आहे, पण त्याच्यानंतरची पण पाण्याची प्रश्नाची पर परिस्थिती अशी आहे की पाणी अजिबात स्वच्छ नाही.
वार्डमध्ये ते झाले, वार्डमध्ये ते झाले.
आमच्या आमच्या गल्लीमध्ये दहा दहा पंधरा दिवसापर्यंत नगरपालिकेचे कर्मचारी नाल्या साफ करायला येत नाही,
प्रशासनाला तुम्ही काय सांगता?
येत नाही. हे असे हाले.
गटर जाम झालेले, पावसाचं पाणी एकदम रोडावर जमून बाहेर निघत आहे आणि प्रशासन प्रशासन तर त्याच्याकडे लक्ष देतच नाही अजिबात. लगे.
अजिबात देत नाही. अधिकारी लोकांना सांगा तर टाइमवर शिवसाहेब राहत नाही. कोणा कोणाला बोला.
हे अतिक्रमण का उद्या सांगा बोलण्याचे बोलणं बच्चन मार.
हे असे हाले, आजारी पडले लेकरं बाळ आजारी पडू लागले. याच्यामुळं पैठणची अशी परिस्थिती झालेली आहे.
ओके.